नमस्कार, मी विनायक तुपुरवाडकर. तुम्ही म्हणत असाल हा कुठे आहे? मी बांद्रा रिक्लेमेशनमध्ये इथे आहे आणि आज नववर्षानिमित्त दरवर्षीप्रमाणे जसं आता दिवाळी झाली, विद्युत रोषणाई केली, तसंच आता डिसेंबर महिन्यात म्हणजे एंडिंगला सात दिवस असा चालणारा हा विद्युत रोषणाई मी तुम्हाला दाखवतो. मी आहे बांद्रा रिक्लेमेशनवरती आणि अतिशय सुंदर लाइटिंग केलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य इतकं आहे की ते नऊ दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. वेगवेगळे फोटो काढतायत. त्याच्यानंतर नव नवं वर्ष आहे, नवं वर्षात काही वाईट गोष्टी आहेत त्या सोडून द्यायच्या, नव्याने काहीतरी सुरुवात करायची असते आणि म्हणूनच या समुद्राच्या काठी असलेलं हे सुंदर दृश्य मी तुम्हाला दाखवतो. कॅमेरामॅन अनिल दादा यांना मी विनंती करतो तुम्हाला दाखवेल, माझ्या प्रेक्षकांपर्यंत ही व्हिज्युअल्स पोहोचले पाहिजेत. आणि नवं वर्ष आहे आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. तुम्ही एकदा नक्की इथे या, आवर्जून वेळात वेळ काढा. कामाच्या धावपळीत आपण असतो, पण थोडाफार स्वतःसाठी वेळ काढणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि हे सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. मधी मधी असं एक सुंदर असं व्ह्यू इथे केलेलं आहे. आणि नवं वर्षात एक वेगळं काहीतरी आपण म्हणतो ना करावं लागतं, जसं आपण एक वेगळं सुरुवात केलेली आहे तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून हे व्हिज्युअल्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि नवं वर्ष तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आणि अशा पद्धतीनं हे सुंदर दृश्य एकदा दाखवले आमच्या कोल्हापूर आणि ऑल महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या प्रेक्षकांना हे व्हिज्युअल्स मी दाखवतोय.
राजीव गांधी बांद्रा वर्ली सिलिंगच्या बाजूला जाणारा हा हा एक्झिट रोड बघा. तुम्ही जर वर्ली सिलिंगवरून जर प्रवास करत असाल तर नक्की हे दृश्य तुम्हाला पाहायला मिळेल. महत्त्वाचं म्हणजे नऊ दिवस हा फेस्टिवल चालणार आहे. नऊ दिवसामध्ये फूडचा असणार आहे, ऑर्केस्ट्रा असणार आहे, डान्स असणार आहेत, वेगवेगळे उपक्रम इथे राबवले जाणार आहेत. तर तुम्ही नक्कीच फॅमिलीला घेऊन एकदा भेट द्या. हा इकडे तुम्हाला सेल्फी पॉईंट दिलेला आहे आणि तुम्ही इकडे येऊन सेल्फी काढू शकता अशा पद्धतीनं. चार चौघात बसण्यापेक्षा कधीकधी समुद्र किनाऱ्यावरती आठवणींना घेऊन बसावं, आयुष्य जास्त सुंदर वाटतं.
होतोय. कसा वाटला व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा, हीच विनंती. जय.